रविवारी रात्री 9.45च्या सुमारास पुण्याच्या नानापेठेमध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली. दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी वनराज आंदेकरवर 5 ते 6 राऊंड फायर केले. त्यानंतर त्याच्यावर कोयत्यानेही वार केले. हल्ल्यानंतर वनराज आंदेकरला केम रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर वनराज आंदेकरची हत्या त्याच्याच 2 बहिणी आणि 2 मेहुण्यांच्या मदतीने केल्याचा आरोप वनराजचे वडील बंडू आंदेकरनी केला आहे. पूर्व वैमनस्य असलेल्या somnath gaikwad ची मदत घेऊन कौटुंबिक वादातून बहीण आणि मेहुण्यांनी वनराजच्या हत्येचा प्लॅन बनवला. दरम्यान somnath gaikwad ची काही रील आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या रीलमध्ये सोमाभाऊ गायकवाड किंग ऑफ पुणे असं लिहिण्यात आलं आहे. तसेच गळ्यात सोन्याच्या चैन आणि हातात सोन्याचं कडं असलेला somnath gaikwad चा फोटोही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. somnath gaikwad च्या टोळीतील आखाडेची वर्षभरापूर्वी हत्या झाली होती. या हत्येचा बदला घेण्यासाठी somnath gaikwad टोळीने कोमकरांना सोबत घेऊन वनराजची हत्या केली आहे. vanraj andekar हत्या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. यात आंदेकरचे मेहुणे गणेश कोमकर आणि जयंत कोमकर तसंच 2 सख्या बहिणींचा समावेश आहे. तर आणखी 6 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. एक दिवस आधीच वनराजच्या बहिणीने पोलीस ठाण्यातच पोलिसांसमोर वनराजला धमकी दिली होती. आम्ही तुला जगू देणार नाही, तुला आज पोरं बोलावून ठोकते अशा शब्दात धमकावलं होतं. यानंतर दुसऱ्याच दिवशी वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली. आंदेकर कुटुंबातील मुलगी लग्न करून कोमकर कुटुंबात दिली होती. वरून त्यांना घर आणि दुकानही चालवायला दिलं होतं, पण हे दुकान पुणे मनपाने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं होतं. यानंतर आंदेकर आणि कोमकर कुटुंबामध्ये वाद झाले. यानंतर हे वाद टोकाला गेले आणि अखेर वनराज आंदेकरची हत्या झाली अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे.